प्रणाम. आपल्या घोषित मित्रांवर, हे घोषित शब्द मी एवढ्याकरता वापरतोय की मी अनेक वेळा हे सांगितलेलं आहे की फडणवीस आणि शिंदे यांच्याबाबत मी सॉफ्ट आहे. याचं कारण असं आहे की ते दोघंही माझे वैयक्तिक मित्र आहेत आणि मी त्यांना मित्र मानणं हा अर्धा भाग झाला, त्यांनी मला मित्र मानणं उत्तरार्धाचा पण महत्वाचा भाग माझा. <clears throat> मी अमक्याला मित्र मानतो असं म्हणणारे बरेच निघतील, पण अरे त्यांनी तुला मानलं पाहिजे ना, त्यांनी म्हटलं पाहिजे की अनिलजी माझे मित्र आहेत, तर तसं ते माझ्या सुदैवाने म्हणतात, पण त्यामुळे प्रॉब्लेम होतो कधी कधी. आणि दुसरं गोष्ट, तुम्ही ज्याच्यावर प्रेम करता, ज्याची तुमची मैत्री आहे, ज्याचं भलं व्हावं असं तुमच्या मनामध्ये आहे, जो विजयी व्हावा असं तुमच्या मनात आहे, त्याच्याबद्दल टीका करताना, त्याचे दोष दाखवताना थोडंसं द्विधा मनस्थिती होते. पण कधी कधी असं वाटतं, एकदा मला काही एका त्यांच्या नेत्याबद्दल मी बोलत होतो, भरपूर बोलत होतो आणि खरं बोलत होतो, काही चुकीचं बोलत नव्हतो. त्यावेळेला <laughs> एकनाथ शिंदेच्या शिंदेनी मला बोलवलं, ते मला म्हणाले की याला जरा सांभाळून घ्या. म्हटलं सर, एकामागून एक तो चुका करतोय, काय सांभाळून घेणार त्याला, त्यांनी चुका करणं थांबवा, मग मी बोलणं थांबवतो. त्यामुळे ठीक आहे ना, मी तुमची त्याची मीटिंग घालून देतो, तुम्हाला काय सांगायचं आहे ना, त्याच्या काय चुका आहेत त्या तुम्ही त्याला सांगा. म्हटलं नाही असं होत, हे मित्र आहेत ते माझे, तरी त्यांना म्हटलं मी नाही असं होत. काही चुकांच्या बाबतीमध्ये सार्वजनिक भूमिका घ्यावी लागते, तरच त्याचा एक दबाव निर्माण होतो. आणि सगळ्याच गोष्टी जर आता मी याचा मित्र त्याचा मित्र, तर राजकारणामध्ये मी मित्रांची जर संख्या काढली, माझा मोबाईल पाहिला, आले गेलेले फोन पाहिले, नुसतेच पाठवलेले मेसेज आणि गेलेले फोन नका पाहू तुम्ही, आले गेलेले फोन पाहिले, तर महाराष्ट्रातले किमान शंभर लोकांशी माझे वैयक्तिक संबंध आहेत, राजकीय नेत्यांशी, मोठ्या पत्रकारांशी, संपादकांशी आहेत, उद्योगपतींशी आहेत. म्हणजे प्रत्येकाने जर मला असं सांगायला सुरुवात केली, मोठमोठे नेते आहेत ना, सगळ्या पक्षातले आहेत बरोबर, माझं असं काही नाही. हां, मी हितचिंतक आहे आणि हे आहे, हे खरं आहे. शिंदे फडणवीसांचा, महायुतीचा, मोदींचा, शहांचा मी असं काही म्हणत नाही, मला शहांबद्दल काही फार प्रेम नाही, पण ते कसं आहे की मोदींना ते प्रिय आहेत, त्यावेळेला आपल्याला इथे अप्रिय असून चालणार नाही, त्यामुळे तो भाग वेगळा. पण या सगळ्यांना जर मी असं वैयक्तिक फोन करून सांगायला लागलो की अहो ते तुमचं ते तमकं आहे ना, ते तसं चुकलं बरं का, तसं नको, ते असं करायला पाहिजे, ते एक तर असं होतं की ते ऐकून हो हो म्हणून सोडून देऊ शकतात.
त्याच्यात त्यांच्या पक्षाचं काही नुकसान आहे असं माझं मत असेल तर मी ते जाहीरपणे सांगितलं पाहिजे. आणि शेवटी तुम्ही माझा व्हिडिओ जेव्हा ऐकता तो कशाकरता ऐकता? तो काही स्तुती ऐकायला नाही, तो हे एवढे एवढी कामं केली एवढी केली. मग सरकारी जाहिराती येतात ना टीव्हीवर, मग सरकारी जाहिराती ज्या टीव्हीवर येतात आता बंद झाल्या आचारसंहितेमुळे, त्याच्यामध्ये जी नामावळी टाकतात की ही कामं केली, ती कामं केली, ती कामं केली, ती कामं केली, आणि ती कामांची यादी वाचता वाचता पेपरमध्ये धाप लागते, चॅनलवर ते ऐकता ऐकता धाप लागते, आणि परत एक एका मिनिटांनी येतात. म्हणजे काहीतरी मला असं कळलं की पंधराशे का दोन हजार कोटी तर नुसत्या महाराष्ट्र सरकारची चॅनल्स आणि पेपर्समध्ये खर्च झाले, दोन हजार कोटी केवळ या जाहिरातींवर. मग त्या जाहिराती मी वाचून दाखवल्या, तुम्ही म्हणाल की <laughs> अनिलजी टाटा बाय बाय, तुमच्याबद्दल आम्हाला आदर आहे, पण जे काय तुम्ही चालवलंय ते काय आम्हाला मान्य नाही, आम्ही पेपरमधल्या जाहिराती नाही बाबा, टी व्हीवरच्या जाहिराती ऐकल्या तर डोक्यात जात नाही, कानावर पडतात, कानातून आत जात नाहीत. परंतु तुम्ही जर ते कशी कर्तबगारी केली आणि काय कामगिरी केली याचीच यादी वाचून दाखवणार असाल तर मग टाटा बाय बाय. मग तुमचा हॅक झाला म्हणून दीड लाखाचे सव्वा लाखाचे एकदम दहा हजार झाले म्हणून रडताय, हे असं जर तुम्ही सांगायला लागलात तर तुमचे दहा हजार जे आहेत आता ते दोन हजारावर यायला वेळ लागणार. त्यामुळे कसं आहे की माझी कमिटमेंट तुमच्याशी आहे ना. हा यूट्यूब करायचा कशाला, मला जर पैशाकरता करायची गरज नाही. मी परत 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 तुम्हाला सांगतो की मला यूट्यूबमधल्या पैशाचा मोहच नाही. मी किती आले आणि किती गेले बघत पण नाही, मोनिटायझेशन झालं तरी. मला माझा कुबेर आहे, मला गरज नाही कुणाच्या पैशाची किंवा पैसे घेऊन काहीतरी करण्याची पण गरज नाही. आता पण मी खूप नेत्यांना यांना त्यांना कन्सल्टन्सी करतोय, पण मला मजा येईल अशा ठिकाणी करतोय, अशा ठिकाणी. आणि मी तर लोकांना सांगतोय की प्रचारासाठी मला बोलूच नका. हा अपप्रचार, खोड्या काढणं, दुसऱ्याची बिंग काढणं, याच्यासाठी जर तुम्हाला काही युक्त्या प्रयुक्त्या हव्या असतील तर त्या मला सांगा, त्या मी करेन. मला पॉझिटिव्ह पब्लिसिटीसाठी नकाच गृहीत धरू. तर असं वैयक्तिक जाऊन नाही सांगतायत, मग काही गोष्टी बोलायला लागतात. आज तर असं आहे की माझा विषयच असा आहे की याच्यामध्ये मी जर बोललो आणि ते जर तुम्हाला पटलं तर तुम्ही म्हणाल अनिलजी ठीक आहे, तुम्ही कुणाचेही मित्र असा, कुणाचेही शत्रू असा. आता सगळ्यात मोठा विनोद हा आहे की नाही की संजय राऊत हा माझ्या मित्रांचा दुश्मन आहे कट्टर, तरी देखील त्याचा सर्वात जिवलग मित्र कोण आहे संजय राऊतचा? मीच आहे. आम्हीच दोघं एकमेकाशी मन उघडं करतो, मन मोकळं करतो. किंबहुना काही वेळेला अशी स्थिती होते की त्याला ज्या वेळेला घुसमट वाटते संजयला, त्यावेळेला तो मला बोलून घेतो आणि आम्ही एकमेकाशी बोलतो, मनातली घुसमट बोलतो. त्यांनी जे उद्धवबद्दल मला सांगितलेलं असतं त्यातलं मी अर्धा टक्का पण वापरत नाही. त्यांनी जे वाप सांगितलेलं वापरलं तर उद्या सकाळी त्याला राष्ट्रवादीचा प्रवक्ता होण्याची वेळ येईल. पण असतात ना आपले असे संबंध असतात ना. तर आज ना फडणवीस, शिंदे आणि माझा काही देणं घेणं नसलेले अजितदादा, पण ते त्यांच्याबरोबर आहेत. त्यामुळे कसं आहे की ते फडणवीसांचं डोकं, शिंद्यांचं अंग आणि अजितदादा शेपूट, असं तो प्राणी आहे. तर त्यांच्याबद्दल बोलणं भाग आहे हो. आणि तुम्ही दाद दिली पाहिजे मला. तुम्ही म्हटलं पाहिजे की अनिलजी तुम्ही बोललात ना, हे खरं आहे आणि हे कुणीतरी जाहीरपणे बोलायला पाहिजे. जाहीरपणे बोलण्याचा फायदा असतो. एकतर माझे व्हिडिओ हे तुमच्या चॅनलवर किती जातात, आता ते तर हे तुटल्यापासून युट्यूबवर फार जात नाहीत, फेसबुकवर याच्या त्याच्यावर कुठेतरी बऱ्यापैकी जातात असं आमचे टीम सांगते. मी ते ते पण बघत नाही किती गेले, मला नर्व्हसनेस येतो काही वेळा जर ते कमी संख्या असेल तर. पण एक वेगळी सिस्टीम आहे, ते लोक प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली ते पाठवतात, म्हणजे ब्रॉडकास्ट पण नाही, ते तर आहेच, त्याला ब्रॉडकास्टच म्हणतात ना तुम्ही, ते आपले हे जातात सात गुटमध्ये, ते ते सात गुटमध्ये जवळजवळ पाच हजार व्हिडिओ आहेत, त्यांनाही पाठवतात ते. तर पण मोठ्या नेत्यांना, आमदार, खासदार, त्यांचे staff, I S I P S यांच्याकरता जसं बिनू वर्गीसचे ग्रुप्स आहेत, बिनू वर्गीसचे वीस ग्रुप्स आहेत आणि हे सगळे I S I P S ऑफिसर्सचेच आहेत फक्त. त्यालाही मी कधी कधी सांगतो की माझा हा व्हिडिओ किंवा हे मला असं वाटतं की सगळीकडे जावा, तर तू टाक, तर तोही टाकतो, आमची एजन्सी टाकते. त्यामुळे इथे दिसते त्यापेक्षा संख्या फक्त ते जरा शॉर्ट करतात आणि असं काही त्याला वेगळंच म्हणजे माझा चॅनल म्हणून ते जात नाही तिथे, ते नुसतं एक व्हिडिओ म्हणून जातो यूट्यूबचा ह्याच्यावरचा. तर आज मी सांगतोय तुम्हाला की हे जे फडणवीस शिंदे आणि शिंदे फडणवीस असंच म्हणलं पाहिजे, ते चटकन कसं तोंडात येतं मला कळत नाही ना, आपल्या सगळ्यांच्या तोंडात येतं. खरं म्हणजे शिंदे मुख्यमंत्री आहेत, आपल्या तोंडात पहिलं नाव त्यांचं यायला पाहिजे, पण आपण नेहमी ही चूक करतो की आपण फडणवीस शिंदे, कारण ते आधीपासून फडणवीस डोक्यात बसले आणि फडणवीस प्रॉमिनंट आहेत आणि फडणवीस स्वतः होती वलय ठेवण्यात हुशार आहेत. आमचे शिंदे सरळ साधे आहेत तसे, त्यांना हे वलय बिलय भानगडींचं फारसं हे नाही, आकर्षणही नाही, ज्ञानही नाही, माहिती नाही की हे कसं मॅनेज करायचं असतं. ते त्यांच्या मस्तीमध्ये असतात, काम करत असतात, लोकांना भेटत असतात, ते लोकप्रिय आहेत. फडणवीसांपेक्षा शंभर पटीने लोकप्रिय एकनाथ शिंदे आहेत. सामान्य माणसाला, सामान्य माणसांमधला एक असामान्य माणूस वाटतात ते. फडणवीस हे शेवटी आयव्हरी टॉवरमधले वाटतात. फडणवीस हे फडणवीसांकडे बघताना हे असं बघावं लागतं वरती, याचं कारण ते उंचावरच बसलेले आहेत, ते एका हस्तिदंती मनोऱ्यात आहेत आहेत ते पक्षामध्ये त्यांची पकड आहे, पक्षाचं राजकारण ते चालवतात, ते सगळं खरं असलं तरी देखील आज महाराष्ट्रामध्ये भाजपमध्ये दुसरा जसे मुंडे होते, महाजन होते, मुंडेंचं नाव घेईन मी, महाजनांपेक्षा मुंडे लोकप्रिय होते. आज महाराष्ट्राला भारतीय जनता पक्षामध्ये एका मुंडेची गरज असताना फडणवीस मिळाले त्यांना, असं मी नेहमी म्हणतो. आज एक लोकप्रिय नेता पाहिजे होता, मुंडेंची जागा घेणारा माणूस आज शिंदे.
शिंदेंना मी मुंड्यांसारखेच मार्क देईन. शिंदे म्हणजे मुंडे आहेत, फक्त शिंदे गटाचे. भारतीय जनता पक्षासारखा व्यापक एक आधार, जनाधार सुद्धा म्हणेन मी, पण तो भाजपच आहे, तो फडणवीसांचा नाही आहे. What ever it is, फडणवीसांवरच मी टीका करत राहिलो. मला या तिघांची मिळून एक चूक दाखवायची, घोड चूक दाखवायची, आणि ती अशी आहे की या तिघांनी, शिंदे, फडणवीस आणि अजितदादांनी एक एवढी मोठी चूक, घोडचूक करून ठेवलेली आहे की महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीच्या परिक्षेत्रातून, या सगळ्या वातावरणातून, परिघातून त्यांनी मोदींना वगळूनच टाकलंय. विधान जरा धक्कादायक वाटतंय का तुम्हाला? विचार करा. मी सांगतो काही युक्तिवाद, तो लक्षात घ्या. संपूर्ण देशामध्ये ही लढत ही मोदी विरुद्ध राहुल गांधी, किंवा काही ठिकाणी आता जिथे त्यांनी युती केलेली नाहीये तिथे तिथला नेता, पण मोदी विरुद्ध, बरोबर आहे, अशी झालेली आहे. म्हणजे एका बाजूला मोदी हे असे काय म्हणतात त्याला, सूर्यासारखे तळपतायत, आणि मग बाकीचे चंद्र परप्रकाशित परत त्यातले बरेचसे हे त्यांच्या समोर असे कुठे तारे हे ते वगैरे असे. महाराष्ट्रामध्ये या तिघांनी आपसातली भांडणं इतकी वाढवली, जागा वाटपामधल्या चर्चा इतक्या उथळपणे केल्या, इतके लोकांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह केलं, सामान्य कार्यकर्त्यांनी थोबाडं बंद नाही केली, त्यांना बोलू दिलं, त्यांच्या सभा त्यांना होऊ दिल्या, जो उमेदवार जो पक्ष देईल त्याच्या विरुद्ध त्याच्याच विरोधी म्हणजे त्याच्या महायुतीत असलेल्या पक्षाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी सभा घ्यायच्या, बोलायचं, याला आळा नाही घातला, घालू शकत होते. फडणवीसांनी नुसतं पाहिलं तर लोकांची चड्डी ओली होते, हे माहितीये का तुम्हाला? आहेत महाराष्ट्रात असे एक दोन नेते की ज्यांच्या चड्ड्या ओल्या झाल्या फडणवीसांनी नुसतं रागाने त्यांच्याकडे पाहिलं तर. एकाची तर पिवळी झाली म्हणून सांगतात, माहित नाही माझा, मला माहिती नाही, पण दोन नेत्यांच्या उडून ओल्या झाल्या ते माहिती आहे मला. असे फडणवीस आहेत. मग अरे शिंदेनी पण एकाच्या कानफडात मारली, आनंद दिघे मारायचे, एकनाथ शिंदेनी पण मारली. आणि ती मुख्यमंत्री होण्याच्या आधी नाही, मुख्यमंत्री झाल्यानंतर. हे गौप्यस्फोट असतात छोटे छोटे, पण महत्वाचे असतात. शिंदे शिंदे आहेत, शिंदे हे आनंद दिघेचाच अवतार आहे. ते धर्मवीर पिक्चर एक मध्ये त्यांना आनंद दिघेला दाखवून शॅडो, त्याची सावली म्हणून स्वतःला प्रोजेक्ट करायचं होतं, म्हणून त्यांनी थोडासा कमीपणा घेऊन हे केलं. पण लक्षात ठेवा, ठाणे महापालिकेत आनंद दिघेंच्या काळात एकदाही परिपूर्ण बहुमत मिळालं नव्हतं, मिळूच दिलं नाही दिघे साहेबांनी. त्याच्या कथा मी सांगितल्या की त्यांना नकोच होतं यायला. याच्या उलट बहुमत केव्हा मिळालं? एकनाथ शिंदेच्या काळात मिळालं आणि मिळतच राहिलं आणि सगळीकडे मिळत राहिलं. हे शिंदे आहेत, त्यांनी बहुमत आणलं तेव्हा त्यांनी पण आनंद दिघेंच्या पुढे जाऊन का आहे. एक गोष्ट तर उद्धवबाबत मी विरुद्ध बोलतो का नाही, पण हे कबूल केलं पाहिजे की बाळासाहेबांच्या काळापेक्षा अधिक आमदार उद्धवच्या काळात निवडून आले, आले की नाही? ते क्रेडिट द्यायला पाहिजे. त्याच्याबरोबर हेही क्रेडिट डिस्क्रेडिट त्याला द्यायला पाहिजे की उद्धवकडे आलेल्या आमदारातले एवढी फाटाफूट, पूर्वी राणे फुटले एक चार चार लोक, आठ दहा लोक फुटले, भुजबळ फुटले त्यावेळेला दहा वीस फुटले, असं झालं. राज ठाकरे फुटले त्यावेळेला काही थोडे फुटले, पण चाळीस आमदार आणि तेरा खासदार घेऊन फोडण्याचं डिस्क्रेडिट तेही उद्धवचंच आहे. तो विषय नाही आपला. आपला विषय आहे की शिंदे फडणवीस, मी अजितदादांच्या नंतर बोलतो, या दोघांमध्ये अशी ताकद आहे की त्यांनी जर निर्धार केला तर त्या दोघांमध्ये इतकी कठोरता आणि निष्ठुरता आहे की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकही शिंदे सेनेचा, मी शिंदे सेना म्हणतो ते दरवेळेला लंबा बोलायला नको म्हणून, शिंदे सेनेचा किंवा फडणवीसांच्या भाजपचा, मी महाराष्ट्रातला भाजपा हा मोदींचा भाजप आहे असं आता हळूहळू मानणंच कमी केलं, तो फडणवीसांचा भाजप आहे. त्यातले एकाच्या पिछवाडे में दम नहीं था की वो आवाज निकलेगा, तो शिंदे गटाविरुद्ध बोलेल किंवा शिंदे गटाचा फडणवीस गटाविरुद्ध बोलेल किंवा या दोन्ही गटातला अजितदादा गटातल्या माणसाविरुद्ध बोलेल. फक्त एक फोन, फडणवीसांचा एक फोन आला तर मी किती नेत्यांना पाहिलं की ते उठून उभे राहतात. ते का फडणवीस काय तुझ्या समोर उभे आहेत काय लेका, उठून उभे राहतात. अरे ते तिकडे बसले सागरवर, नाही तर मेघदूतवर, त्यांच्या ऑफिसमध्ये, मंत्रालयात, किंवा तू काही इथे उठून उभा राहतो, ते काय बघतात का तुला उठून? हस हस धापा टाकतात. की फडणवीसांची दहशत आहे, दहशत, दरारा नाही म्हणत. आज महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात मोठी दहशत आहे आणि फडणवीसांनी दहशत त्यांची सिद्ध करून दाखवलेली आहे. आता हिला तिकीट मिळालं पंकजाला लोकसभेचं, तिच्याच बहिणीचं काटून, हो की नाही? बाकी लागलेत ना देशोधडीला किती लोक, त्यातले दोन सावरले. आता विनोद तावडे सावरला. आता विनोद तावडे तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पाहायला लागलाय म्हणतात, मित्र आहे माझा तो, तो सावरला. बाकी गेले ना देशोधडीला, बावनकुळे आले एक परत, पण तेही घालीला लोटांगण वंदीने चरण असं फडणवीसांवर केल्यावरच आले. तर फडणवीसांची इतकी दहशत आहे, इतकी ताकद आहे. फडणवीसांचा एक फोन गेल्यावर त्याची मागून पिवळून पुढून ओली झालीच पाहिजे, इतकी ताकद आहे त्यांची. अहो, पत्रकारांना फडणवीसांचे फोन गेले तर पत्रकार तीन दिवस थरथरत राहतात.
त्याच्या पत्रकारांमधली त्यांची दहशत हा वेगळा विषय, पण त्यात नावं घेतल्याशिवाय बोललं तर मजा नाही येणार आहे. आणि त्या पत्रकारांच्या काय व्हायच्या त्या प्रतिक्रिया झाल्या तरी हरकत नाही, असा एक निर्धार करून, कारण मित्र असतात आपले, आपल्याला कळतं कसं, आपल्या मित्राचंच धोतर पिवळं झालं, चड्डी पिवळी झाली किंवा ओली झाली तरच कळतं ना आपल्याला, शत्रूचं कुठे कळतं. तर मग त्या रिस्क घ्यावी लागते. पण फडणवीसांची ताकद आहे. फडणवीसांचा फोन आला असं म्हटल्यानंतर जर तो अचानकपणे आला, त्यांना न कळवता आला किंवा अनपेक्षितपणे आला, समोरच्याच्या तोंडाला कोरड पडते भाजपच्या, इतकी दहशत आहे त्यांची. मग फडणवीसांनी ही दहशत का नाही वापरली? शिंदेची पण दहशत आहे तशी. आ, तुम्ही किती मोठं नाव घ्या, त्यांचे मंत्री घ्या, हे घ्या, उद्धवची अशी दहशत नव्हती जितकी शिंदेची. शिंदे आहे तर वळलं तर सूत नाहीतर भूत. त्यांना जर एकदा राग आला तर तुमचा करेक्ट कार्यक्रम ते करणार, त्यांच्या शब्दात सांगायचं. आणि कुणाकोणाचे करेक्ट कार्यक्रम करायचे ते त्यांना बरोबर माहिती आहे, आणि तो करेक्ट कार्यक्रम झाल्यावरच कळतो. त्यांच्या शिंदे गटातल्या आमदार खासदार गप्प दिसतात तुलनेने ना, त्याचं कारणच आहे की जे बोलतात ते त्यांना विचारून बोलतात, त्यांना सांगून बोलतात, नाहीतर बाकी सगळे गप्प आहेत. त्यांना माहिती आहे आपला करेक्ट कार्यक्रम विधानसभेत होईल, त्यामुळे गप्प आहेत. माझं म्हणणं असं आहे की फडणवीस आणि शिंदे यांनी महाराष्ट्रामध्ये ही लढाई, शरद पवारांचं हे षडयंत्र होतं, शरद पवारांचं हे कारस्थान होतं, संजय त्याच्यात सहभागी असल्यामुळे मी तुम्हाला सांगतो की त्यांना ही लढाई महाराष्ट्रामध्ये मोदी विरुद्ध महाराष्ट्रातले महाआघाडी अशी हूस द्यायची नव्हती शरद पवारांना, आणि त्यात ते यशस्वी झाले. आणि हे फडणवीस, शिंदे आणि अजितदादा हे अयशस्वी झाले, यांनी घोडचुका केल्या. शरद पवारांच्या डावाला ते बळी पडले. शरद पवारांनी मोदी हा विषय महाराष्ट्रात येऊच दिला नाही, आपसातल्याच मारामाऱ्यांपुरता मर्यादित ठेवला. पवारांनी सातत्याने हल्ले चढवले ते फडणवीस, शिंदे आणि अजितदादांवर, यांच्यावर चढवले. ही लढाई राष्ट्रीय पातळीवरची लढाई आहे असं प्रोजेक्शन करण्याकरता मोदी हा त्याचा केंद्रबिंदू ठेवण्याच्या ऐवजी शरद पवारांनी महाराष्ट्राची महायुती आणि महाआघाडी यांचा संघर्ष हा केंद्रबिंदू केला, मध्यबिंदू केला. त्यात ते यशस्वी झाले. संजय पण यशस्वी झाला. दिल्लीला जाऊन मोदींच्या विरुद्ध बोलणं, त्यांच्या तानाशाही विषयी बोलणं, मधूनच त्यांची जिक्र करणं हा वेगळा भाग आहे. पण सातत्याने त्यांनी असं दाखवलं की ही फडणवीसांविरुद्ध लढाई आहे, शिंद्यांविरुद्ध आहे, ही अजितदादांविरुद्ध आहे. त्यांचं मेसेज देखील पटोले आणि मुनगंटीवार आणि यांना हाच होता, वडेट्टीवार, मुनगंटीवार नाही वडेट्टीवार यांना हाच होता की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या महाआघाडी विरुद्ध महायुती असाच हा संघर्ष असं ठेवलं तर आपल्याला जागा जास्त मिळते. ज्या क्षणी मोदी अवतरतील महाराष्ट्राच्या भूमीवर, त्या क्षणाला मग ती लढाई मोदी विरुद्ध कोणीच नाही, मग राहुल डायरेक्ट अशी होईल. मग त्याच्यामध्ये आपला दारुण पराभव होईल. मोदींना इथे आणूच नका. आपण टीका करताना स्थानिक पातळीवरच ती टीका ठेवूया. या गाढवांना सगळ्यांना आपल्याच नादी लावूया. गाढवांना शब्द मी वापरला नाही, त्यांनी वापरला, तो संजयबद्दल संजयशी बोलताना वापरला. या सगळ्यांना आपण आपल्या नादी लावून ठेवूया, यांना आपल्यामध्येच गुंतवून ठेवूया, यांना फार मोदी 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 करूच देऊया नको. आणि ते करतच नाही, आपसातच भांडत बसलेत. त्याचाही दुष्परिणाम झालाय. महायुतीतली भांडणं ही चॅनल रंगवतात म्हणजे काय, तुमचे लोक थोबाड उचकटतात कशाला? हं? त्या थोबाडामधले दात काढायची ताकद आहे ना तुमच्यामध्ये. आणि त्याला चिकट पट्ट्या काय, तुम्ही कसल्या पट्ट्या लावता माहिती आहे? त्या पट्ट्या लावून टाकायच्या तर लावल्याच नाही ना, तुम्ही बोलू दिलं, स्वैरपणाने बोलू दिलं. तुमच्या इन्स्ट्रक्शन्स आलेत का त्या लोकांना? मग या बाबतीत मी शिंदेचं कौतुक वाटतं वाटतो की शिवतारेचं थोबाड बंद केलं त्यांनी. केवढा मचमच मचमच, पण ती मचमच करू दिली त्याला, हे पण चुकलं. त्याच्यामुळे वातावरण बारामतीचं खूप खराब झालं आता. आणि त्याच्या कार्यकर्ता आणि पेपरवाले पण हरामखोर येत असले, मीडियावाले, निनावी पत्र येतं की आम्ही पाच साडेपन्नास लाख लोकांनी आता काय करायचं, ज्यांना शरद पवारांविरुद्ध आणि पवारांविरुद्ध मतदान करायचं आहे, तुम्ही नाही उभे राहिले. एक निनावी पत्र येतं, तर अशी हजारो निनावी पत्र आपण मॅनेज करू शकतो. आपल्याकडे ते एजन्सीज आहेत निनावी पत्र पाठवणाऱ्या. मग रोज तुम्ही देणार तसे ते निनावी पत्र. आणि दुसरी गोष्ट अशी की महाराष्ट्रातल्या महाआघाडीचं मीडिया मॅनेजमेंट चांगलं आहे. हा उद्धव काय पैसे बिशे देत नाहीत म्हणतात, पण कसं आहे ना, मीडियावाल्यांना असं वाटतं की उद्धवची फुकट पब्लिसिटी समजा करावी लागली तरी हरकत नाही. पवार साहेबांकडून पैसे मिळायला लागले, पाकिट जात आहेत आता व्यवस्थित. म्हणजे मला नाही वाटत कुठल्या मीडियावाल्याची आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, शरदचंद्र पवार यांच्याबद्दल फारशी कंप्लेंट असेल, आली आहेत. आणि गमत अशी की मी याला जितेंद्रला मेसेज दिला होता की तुम्ही मालकांशी लाखो रुपयाच्या जाहिराती पाठवता, करोडो रुपयाच्या, आणि संपादक आणि स्टाफ आणि ते कॅमेरामन आणि लोकल लोक हे वंचित राहतात. मग त्यांच्या मनात एक राग राहतो, ते खुसपट काढत राहतात काहीतरी, आणि ते बातम्या पाठवत आहे. संपादक मालक थोडीच बातम्या पाठवतात. तिथपासून तू जसं बूथ लेवलपासून भाजपवाले मतदार मॅनेज करतात किंवा मतदारांना अप्रोच होतात, तसं तुम्ही अगदी ग्राउंड लेवलच्या पत्रकारापासून तुमच्या पैशाचं वाटप करा. आणि माझं जितेंद्रचं काही पैशाचं नातं नाही, आम्ही दोस्त आहोत, जिगरी दोस्त आहोत. आणि आज नाही, पंचवीस तीस वर्ष झाली, त्यामुळे पैसे हा विषय नाही. पण मी पैसे कुठे द्या देऊ नका हे सांगायला अनेकांना फोन करतोय, ऑन my own पण करतोय की अरे बाबा तुमचे ते पैसे नाही आले तिकडे, ते टमक्याकडे गेले नाहीये. आणि पेपरच्या हेडिंग इन्स्टिगेटिंग करतात ना.
उद्धव ठाकरेंची सणसणीत चपराक, महायुतीच्या नेत्यांना खरमरीत हे वगैरे वगैरे. हे कसं आहे ना की पेड न्यूज तुम्हाला कळायला, मी आता पेड न्यूजवर करणार आहे की पेड न्यूज कशी ओळखावी हे सांगणार आहे तुम्हाला. तुम्हाला लगेच लक्षात येईल ते. याचं कारण पेड न्यूजचा बादशाह होतो मी एकीकडे, त्यामुळे मला हे सगळे गिमिक्स माहिती. सांगायची गोष्ट अशी की यांनी ही लढाई एकवीस मिनिटं बावीस मिनिटं आमचे लोकल मला दहाव्या मिनिटापासूनच सांगतायत की थांबवा थांबवा थांबवा, पण असं नाही थांबवता येत ना, बोलायचा माझा एक ओघ असतो, मी कितीतरी इतर गोष्टी बोलतो. मित्रांनो, फार मोठी घोडचूक केलेली आहे, त्याच्यामुळे आठ ते दहा जागा जर हे त्यांनी सावरलं नाही तर जाऊ शकतो. मग अठ्ठेचाळीसच्या जागा मी जसं भीती व्यक्त करतोय, शंका व्यक्त करतोय की सदोतीस पस्तीस पर्यंत खाली येते. शहा म्हणतात एक्केचाळीस तरी जिंका, फडणवीस म्हणतात आम्ही पंचेचाळीस तरी जिंकू, पण तुम्ही या पद्धतीने आता मोदी विरुद्ध महाराष्ट्रातली महाआघाडी ही भावनाच काढून टाकली आहे, त्याच्याऐवजी महायुती विरुद्ध महाआघाडी अशी जी भावना निर्माण होऊन दिली आहे, वातावरण निर्माण होऊन दिलं आहे, त्याचा फटका तुम्हाला बसेल आणि तो किमान दहा जागी बसेल असं माझं हे आहे. सावरा लवकर, अजून वेळ आहे, पुष्कळ आहे, प्रचार बाकी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही काळजी घेऊ शकता. थोबाडं बंद करा तुमच्या अनुयायांची सगळ्यांची, तुम्ही त्यांना काय करायचं माहिती आहे तुम्हाला, ते करा. आणि अजून वेळ आहे. माझं मला जर तुम्हाला एक्केचाळीस मिळत असतील तर आनंदच आहे, पण त्या मिळायला अवघड तुम्हीच करून ठेवताय. हा मेसेजही घ्या आणि आपल्या कार्यकर्त्यांची नेत्यांची थोबाडं बंद ठेवा, त्यांना आळा घाला, त्यांना काय दट्ट्या द्यायचा तो द्या, पण ही लढाई मोदींची आहे हा भान, ही जाणीव, हा एक मेसेज लोकांपर्यंत कसा जाईल ते बघा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.